नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. 4 आठवड्यामध्ये निवडणुका जाहीर करणं अशक्य आहे. आदेशाचं पालन करायचं झाल्यास राज्यात किमान 3 महिने निवडणूक आचारसंहिता लागू होऊन शासकीय यंत्रणेचे बरेचसे कामकाज ठप्प होण्याची भीती आहे. आणि म्हणून मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा होतील, ही प्रक्रिया म्हणजे 4 आठवड्यामध्ये जाहीर करून 4 महिन्यात प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले असले तरी त्याची अंमलबजावणी करणे राज्य निवडणूक आयोगाला अशक्य आहे. आदेशाचे पालन करायचे झाल्यास राज्यात किमान 3 महिने निवडणूक आचारसंहिता लागू होऊन शासकीय यंत्रणेचे बरेचसे कामकाज ठप्प होण्याची भीती आहे. आणि म्हणून मग या आदेशाकडं कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे? राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2 ते 5 वर्ष रखडलेल्या होत्या. या निवडणुकांना दिलेली स्थगिती उठवीत न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन. के. सिंग यांच्या खंडपीठाने राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यात निवडणुका जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. आयोगाचा कायदा, नेम व कार्यपद्धतीनुसार निवडणुकीआधी सर्वप्रथम मतदार याद्यांची पुनर्रचना करून ती अंतिम करावी लागते. त्याच दरम्यान मतदान यंत्रणेची तयारी, प्रभाग रचना अंतिम करून आरक्षणाची सोडत काढणे आदी कामे केली जातात व त्यानंतर निवडणुकीची तारीख जाहीर केली जाते. निवडणुकीची तारीख जाहीर होते. जे जुनीच प्रभाग संख्या व रचना ग्राह्य धरायची की महाविकास आघाडी सरकारच्या काळातील वाढीव प्रभाग संख्या व नवी प्रभाग रचना स्वीकारून निवडणूक घ्यायची, या मुद्द्यावर निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडून आदेश घ्यावे लागणार आहेत. या सर्व बाबींसाठी लागणारा कालावधी लक्षात घेता 4 आठवड्यात निवडणुकांची तारीख जाहीर करणे अशक्य आहे. त्याचबरोबर मतदानाची तारीख जाहीर करून उमेदवारी अर्जांना सुरुवात, मतदान आणि मतमोजणी यासाठी किमान 30-40 दिवसाचा कालावधी लागतो. या कालावधीत आचारसंहिता लागू असते आणि सरकारला कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेता येत नाहीत. हा कालावधी कमीत कमी असावा यासाठी प्रयत्न असतो. ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषदा व महानगरपालिका यांच्या निवडणुका एकाच वेळी घेणे अवघड असून त्या टप्प्याटप्प्याने घ्याव्या लागतील. त्यामुळे त्या तारखा 4 आठवड्यात जाहीर केल्या तर राज्यात पुढील 3-4 महिने आचारसंहिता लागू करावी लागेल आणि त्याचा परिणाम प्रशासकीय यंत्रणेवर होऊन कामकाज ठप्प होईल. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून आयोगाला निवडणुकीच्या तारखांची घोषणा करावी लागणार असल्याने ते 4 आठवड्यात करता येणे अशक्य असल्याचे सूत्रांनी सांगितलेलं आहे. आणि या निवडणुका ज्या आहेत त्या बऱ्याच दिवस रखडलेल्या आहेत, म्हणून न्यायालयाचा आदेश आहे. पण न्यायालयाचा आदेश, अंमलबजावणी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता 4 आठवड्यामध्ये ही होईल का आणि मग निर्वाचन आयोग काय करेल किंवा न्यायालय यामध्ये काय करेल, ह्या सर्व भूमिकावर आपण लक्ष ठेवून आहोत. महाविकास आघाडी आणि महायुती, लोकसभेमध्ये महाविकास आघाडी आघाडीवर होती, 30 जागा त्यांच्या निवडून आल्या होत्या आणि महाविकास आघाडी चा प्रभाव लक्षात घेता महायुतीचं काय होईल असं वाटत होतं, पण विधानसभेला महायुती प्रभावीपणे ठरली. लाडकी बहीण योजनेमुळं चक्र बदललं महाराष्ट्रातलं आणि आपण पाहतो की काँग्रेस, उबाठा शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा पिछाडीवर गेला. तर या सर्व पार्श्वभूमीवर आघाडी आणि युतीमध्ये कशा पद्धतीची रस्सीखेच असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ह्या निवडणुका कशा होतील याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मित्र, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.